देशाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या बुटफेक हल्ल्याचा देशभर निषेध झाला. ठाकरे गटाच्या महिला उपनेत्या सुषमा अंधारे यांनी तर खुले पत्र लिहित भूषण गवई तुम्ही पापी आहात असंच म्हटलं. अंधारेंनी सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याच्या घटनेवर तीव्र संताप व्यक्त करत ही घटना नेमकी का घडली याचे काही संदर्भ दिले. देशाच्या पंतप्रधानांना निषेध नोंदवण्यासाठी तब्बल 8 तास लागले. या पंतप्रधानांना जे शपथ देतात त्या राष्ट्रपतींना शपथ देण्याचा अधिकार आपल्या ठायी आहे, तरीही आपली ही अवस्था. सुषमा अंधारे सरन्यायाधीशांना हे काय बोलून बसले? नेमकं घडलंय काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही पापी आहात भूषणजी. तुमची पापं काही कमी आहेत का? तुमची किती पापं आहेत? या देशाच्या राष्ट्रप्रमुखाला सुद्धा व्यक्त व्हायला 8 तास लागले. 130 कोटींचं प्रतिनिधित्व करणारा राष्ट्रप्रमुख जर राष्ट्राच्या बद्दल, जे आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवतात, त्यांना जर व्यक्त व्हावंसं वाटत नसेल तर ते कुचकामी आहे. आपण महाराष्ट्राचे सुपुत्र आहात आणि आपण महाराष्ट्राचे सुपुत्र असताना महाराष्ट्रातल्या एकाही मराठी वाहिनीला आपल्यावर एरवी कोणी शिंकलं तरी त्याच्यावर मोठमोठ्या लाईव्ह डिबेट घडवून आणणाऱ्या वाहिन्या भूषणजी आपल्याबद्दल नाही व्यक्त होऊ शकल्या. किती दहशत आहे आणि या दहशतीच्या विरोधात तुम्ही त्या खुर्चीवर बसायचा प्रमाद करताय. प्रिय भूषणजी, माफ करा, मला मात्र असं वाटतंय की खरं तर एवढ्या मोठ्या खुर्चीत बसणं म्हणजे किती भूषणाची बाब, अगदी तुमच्या नावाप्रमाणेच ही भूषण बाब असली पाहिजे, पण मला ती तशी वाटत नाहीये. मला असं वाटतंय की तुम्ही काहीतरी पाप केलंय. मला असं सातत्याने वाटतंय की तुम्ही पापी आहात. तुम्ही फार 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 मोठं पाप केलंय भूषणजी. <laughs> माझ्या आजोबांनी मला एक संस्कार केला. लहानपणापासून आजोबा जे मला कबीरांचे दोहे सांगत होते, त्यामध्ये आजोबांनी एक दोहा सांगितला होता, जाती न पूछो साधू की, पूछ लीजियो ज्ञान, मोल करो तलवार का, पडी रहने दो म्यान. की एखाद्या चांगल्या माणसाची जात विचारली जाऊ नये, त्याला त्याचं ज्ञान विचारलं पाहिजे. म्यान सोन्याची आहे, हिऱ्याची आहे, मोत्याची आहे की काय याच्यावरून नाही, तर तलवार किती धारदार आहे हे जास्त महत्वाचं आहे. अगदी मराठीत सुद्धा सांगितलं गेलं की नदीचं मूळ आणि ऋषीचं कुळ विचारायचं नाही, पण भूषणजी ऋषीचं कुळ विचारायचं नाही. तुम्ही पापी आहात भूषणजी, तुम्ही ऋषी नाही आहात. भूषणजी, तुम्ही कसं विसरताय? किंवा इथली बाकीची सगळी लोक कसं काय विसरतायत? कदाचित ती विसरली नाहीयेत भूषणजी, ती विसरली नाहीयेत म्हणून तर ही घटना घडतीये. ते विसरले असते आणि त्यांच्या एवढंच लक्षात राहिलं असतं की तुम्ही एका सर्वोच्च पदावरची व्यक्ती आहात तर कदाचित काहीच घडलं नसतं. पण त्यांच्या हे पक्क लक्षात आहे की तुम्ही नेमके तुमचं कुळ मूळ काय आहे, तुमच्या कुळामुळाची त्यांना जास्त जास्त चिंता आहे. आणि म्हणून म्हटलं की तुम्ही पापी आहात. तुम्ही पापी यासाठी आहात की तुम्ही एका शूद्र जातीत जन्म घेतलाय. ढोर गवार पशु शूद्र नारी सब ताडन के अधिकारी, की ज्यांना कायम प्रताडितच केलं पाहिजे, अपमानितच केलं पाहिजे, ज्यांचा मान सन्मान करूच नये, ज्यांना ज्ञानार्जनही करायला देऊ नये, अशा समूहातनं जी व्यक्ती येते ते तुम्ही. सांगा बरं, किती मोठं पाप आहे. पाप केलं तुम्ही अशा जातीत जन्माला येऊन. आणि बरं त्याच्यात पुन्हा पुढचं पाप केलं तुम्ही की बरं नुसते तेवढ्या जातीत जन्माला आला नाही तर शिकलात. मुळात शिकायचा अधिकार होता का तुम्हाला? तुम्हाला काहीच शिकायचा अधिकार नव्हता, तरी का शिकलात तुम्ही? आता हे ट्रोलिंग करणारे जे लोक ज्या पद्धतीने चित्र दाखवतात ना भूषणजी, वाईट वाटतं आम्हाला. मी तर भटक्या विमुक्तातली आहे, पण वाईट वाटतं की या देशातली एकूण जी व्यवस्था आहे, या देशातली जी सोकॉल्ड प्रस्थापित लोकांनी प्रस्थापितांच्यासाठी प्रस्थापित केलेली व्यवस्था आहे, ती व्यवस्था भूषणजी तुम्हाला किंवा तुमच्यासारख्या असंख्य आलेल्या, माझ्यासारख्या असंख्य आलेल्या लोकांना कधीही स्वीकारणार नाही, ते स्वीकारू शकत नाही. आणि काहींनी स्वीकारण्याचा प्रमाद जरी केला तरी एक असा वर्ग तयार होतो की स्वीकारण्याची कुवत आणि दानत दाखवणाऱ्या लोकांना सुद्धा ते प्रसंगी मारायला कमी करत नाही, ते त्यांच्या हत्या करायला कमी करत नाही. मग विचार गोविंद पानसरेंचा असो, विचार गौरी लंकेशांचा असो की विचार दाभोळकरांचा असो, तुम्ही ज्या दिवशी पदाची शपथ घेतली ना त्याही दिवशी तुमच्या अभिनंदनाचा ज्या पद्धतीने चर्चा किंवा गवगव व्हायला पाहिजे होता, किंवा आपण पहिल्यांदा महाराष्ट्रात आलात आणि महाराष्ट्रात सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशांना एका प्रोटोकॉल प्रमाणे जो सन्मान बहाल करणं अपेक्षित होतो तो सन्मान या महाराष्ट्र सरकारने आपल्यासाठी बहाल केला नाही, तेव्हाही मला असं वाटून गेलं की तुम्ही पापी आहात, तुम्ही पापी आहात म्हणून तर तुम्हाला महाराष्ट्र सरकारने नाही दिला ना तो सन्मान. पण तरीही तुम्ही मोठ्या मनाने, मोठ्या मनाने म्हणण्यापेक्षा सवय झाली, या व्यवस्थेकडून आलेले सगळ्या प्रकारचे नकार पचवण्याची सवय झालेल्या समूहातले वेदनेला जात नसते भूषणजी, पण जातीच्या वेदना असतात. दुःखाला धर्म नसतो भूषणजी, पण धर्माची दुःखे असतात. तुम्हाला ज्या पद्धतीने प्रताडित करण्याचा प्रयत्न केला गेला ना, ही प्रतारणा कुणा एका व्यक्तीच्या संबंधाने नाही वाटली. ही प्रतारणा शिकू पाहणाऱ्या त्या प्रत्येकाची होती, ज्याच्यासाठी विश्वरत्न बाबासाहेबांनी स्वप्न पाहिलं, ज्याच्यासाठी क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांनी हाडाची काडं केली, ज्यांच्यासाठी प्रबोधनकार ठाकरेंनी अनेक पुस्तकं लिहिली, अवघा देह झिजवला, ज्यांच्यासाठी तुकडोजी महाराजांनी असंख्य अभंग लिहिले, जिथे टाहो फोडून चोखा महार सांगत होता, हरी मज पशु कर पक्षी कर पर करू नको महार. भूषणजी, चोखा महार का तसं म्हणत असेल त्याचं कारण आत्ता कळतंय का? की मला हे देवा तू मला प्राणी पक्षी पक्षू काय करायचे ते कर, पण महार करू नको. भूषणजी, तुम्ही पापी आहात, कारण शिकलात, बरं शिकलात तर शिकलात, आणि न्यायदानाचा अधिकार तो तुमचा कसा असू शकतो? तुम्ही न्यायाच्या प्रतीक्षेत थांबलं पाहिजे. तुम्ही कायम ओंजळ ओंजळ करून हात जोडून, जसं आत्ता कार्टून मध्ये त्यांनी दाखवलं ना, प्रचंड हिडीसपणे, तसं असलं पाहिजे. पण तुम्ही न्यायदानाच्या खुर्चीत बसलात, तुम्ही अजून एक पाप केलं. भूषणजी, तुमची पापं काही कमी आहेत का? तुमची किती पापं आहेत की काल सगळा प्रकार झाल्यानंतर प्रस्थापितांनी प्रस्थापितांसाठी तयार केलेली, प्रस्थापित केलेली ही व्यवस्था, या व्यवस्थेतले गुलाम कदाचित बोलणार नव्हते तुमच्याबद्दल. या देशाच्या राष्ट्रप्रमुखाला सुद्धा व्यक्त व्हायला 8 तास लागले. 130 कोटींचं प्रतिनिधित्व करणारा राष्ट्रप्रमुख जर राष्ट्राच्या बद्दल जे आम्हाला राष्ट्रभक्ती शिकवतात त्यांना जर व्यक्त व्हावंसं वाटत नसेल तर ते कुचकामी आहे. तिथल्या 130 कोटी लोकांच्या नेतृत्व करायला ते कुचकामी आहे. भूषणजी, इथल्या एकाही टीव्ही चॅनलला आपल्या संदर्भाने चर्चा करावीशी नाही वाटली. विशेष आपण महाराष्ट्राचे सुपुत्र आहात आणि आपण महाराष्ट्राचे सुपुत्र असताना महाराष्ट्रातल्या एकाही मराठी वाहिनीला आपल्यावर एरवी कोणी शिंकलं तरी त्याच्यावर मोठमोठ्या लाईव्ह डिबेट घडवून आणणाऱ्या वाहिन्या भूषणजी आपल्याबद्दल नाही व्यक्त होऊ शकल्या. किती दहशत आहे. <laughs> आणि या दहशतीच्या विरोधात तुम्ही त्या खुर्चीवर बसायचा प्रमाद करताय, पाप करताय तुम्ही. पण भूषणजी, तुमच्या पापांची यादी एवढ्यावर थांबतीये का? एवढ्यावर नाही थांबत तुमच्या पापांची यादी. तुमचं अजून एक पाप आहे.
तुम्ही रासू गवईंचे चिरंजीव आहात, फारच स्पष्ट बोलते मी, कारण कुणीतरी बोललं पाहिजे, कुणीतरी रिस्क घेतली पाहिजे. एरवी भूषणजी दुसरं ठीक आहे, बाकीचे कोणी नसते व्यक्त झाले तरी, पण चळवळीतल्या लोकांनी व्यक्त होणं अपेक्षित होतं. चळवळीतले जे राजकीय नेतृत्व करणारे लोक आहेत, सांस्कृतिक चळवळ असेल, साहित्यिक चळवळ असेल, सामाजिक चळवळ आणि राजकीय चळवळ, विशेषतः राजकीय चळवळीचं नेतृत्व करणाऱ्या वेगवेगळ्या फुले शाहू आंबेडकरी प्लॅटफॉर्मवरच्या लोकांनी यावर व्यक्त होणं अपेक्षित होतं भूषणजी. पण रासू गवई गेल्यानंतरही रासू गवईंच्या संबंधाने ज्यांचे कोणाचे मतभेद असतील, काही असेल त्यांचं, ते सगळे किती घट्ट घट्ट रुतलेले आहेत की जणू त्यांच्या पोटी जन्मून तुम्ही पाप केलंय आणि म्हणून तुमच्या संबंधाने घटना घडल्यानंतर आपण हिरिरीने पुढे यावं आणि त्यावर व्यक्त व्हावं असं त्यांना वाटत नाही. एक चंद्रशेखर आझाद पुढे येतात, बोलतात, बाकी कुठे माणसं असतात ही सगळी. भूषणजी, कदाचित आपल्याला असं वाटेल की हे सगळं बोलताना मी जरा जास्त इमोशनल होते का? होय. मला चिंता वाटते या देशाची, या देशातल्या सगळ्या पीडित, शोषित, उपेक्षित लोकांची, जी माणसं ब्र शब्दच काढू शकत नाही, जी माणसं बोलूच शकत नाही. गेले कित्येक दिवस झाले, गेल्या 5-10 वर्षांमध्ये ज्याला जितकी गरळ ओकायची असते तो तितकी गरळ ओकतो, विष ओकतो, पण त्याच्या विरोधात साधी FIR सुद्धा इथं होत नाही. घाबरणारा अजून घाबरून जातो. आमच्यासारखे अजून काही मानसिक अत्यंत कमकुवत असणारे लोक असतात जे ट्रोलिंगला घाबरतात. अरे बापरे, ही बाजू मांडली तर हा ट्रोल करेल, ही बाजू मांडली तर हा ट्रोल करेल. आम्ही सतत हा ट्रोल करेल की तो ट्रोल करेल, याच्या ट्रोलिंग मधनं वाचू की त्याच्या ट्रोलिंग मधनं वाचू, असं म्हणत असं गुपचूप वाट काढत जाणार आहे. आणि अशा सगळ्यांच्या भाऊ गर्दीत तुम्ही प्रतिनिधित्व करायचं म्हणजे पापच की.
यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.